मी एकोणीसशे पंचावन्न साली माझ्या बालपणी रामायणाची पोथी वाचत असे. त्यावेळी रामनवमीच्या पार्श्वभूमीवर आमच्या घरालगत असणाऱ्या मारुती मंदिरात तेथील पुजारी यांनी श्रीराम हे शब्द एक लाख वेळा कोण लिहितील त्यांना एक रुपया बक्षीस मिळेल असे जाहीर केलं. त्यावेळी आमच्या मित्रमंडळमार्फत पैज लागली आणि मी एकटाच एक लाख वेळा श्रीराम लिहून श्रीराम कोटी मंदिराच्या पुजाऱ्यांना अर्पण केले आणि एक रुपया बक्षीस मिळवलं. तेव्हापासून पुराणात दाखवलेल्या श्रीरामांचा मार्ग अवलंब करत आज मितीस मी जनतेची निस्पृह सेवा करतोय. लोकशाही अधिष्ठित रामराज्य आलं पाहिजे, रामाच्या नावानं राजकारण करणाऱ्या लोकांची सेवा करावी, दिशाभूल करू नये अशी टीका आडम मास्तर यांनी केली. बुधवार दिनांक सात ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता कॉम्रेड गोदूताई परुळेकर महिला विडी कामगार वसाहत कुंभार येथे स्थानिक सर्व तेलुगू भाषिक तरुणांचा मुरलीधर सुंचू यांच्या अध्यक्षतेखाली मेळावा पार पडला. यावेळी स्थानिक तरुणांनी वसाहतीतील समस्यांबाबत चर्चा केली. प्रामुख्यानं वसाहतीत घनकचरा व्यवस्थापन, स्मशानभूमी, अवैध धंदे, बेकायदेशीर दारू अड्डे, बेरोजगार तरुणांना रोजगाराच्या संधी, विद्यार्थिनींसाठी वरिष्ठ महाविद्यालय, महिलांसाठी घरगुती काम यासंबंधी मास्तरांनी योग्य ती मदत करावी अशा अपेक्षा व्यक्त केल्या आणि यंदा वसाहतीच्या सर्वांगीण विकासासाठी आडम मास्तरांना आमदार करण्याचा एकमुखी निर्धार केला. यावेळी पुढे बोलताना आडम म्हणाले की निरंतर परिश्रमातून गोदीताई वसाहतीत लोकांच्या पिण्याच्या पाण्याची टंचाई दूर केली. वसाहतीत सर्व तेलुगू भाषिक लोक गुन्ह्या गोविंदाने नांदतायत. ही एकी चिरंतन राहावी. आपल्या श्रद्धाप्रती मी प्रचंड आदर करतो. तरुणांनी मांडलेले मुद्दे अत्यंत महत्त्वाचे व कळीचे आहेत. त्याला न्याय देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. तरुण हे या देशाचं भवितव्य असून ते आज अंधारात चाचपडत आहेत. हे अत्यंत गंभीर आहे. एवढंच नसून बेरोजगार तरुणांना रोजगार देण्याची जबाबदारी सरकारची आहे. मात्र सरकार याबाबत उदासीन आहे. यासाठी तरुणांनी वज्रमूठ आवळण्याची गरज आहे. यासाठी आपण मैदानात उतरलं पाहिजे अशा उत्स्फूर्त शब्दात युवकास स्फुल्लिंग चेतावले. त्यानंतर टाळ्यांचा कडकडाट झाला. जोरदार घोषणाबाजी झाली. यावेळी अशोक इंदापुरे, ॲडव्होकेट अनिल वासम, अशोक बल्ला आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी व्यासपीठावर मधुकर पुठ्ठा, नितीन यादगिरी, बालाजी कोडम, रवी गेंट्याल, राजू मिठ्ठा आदी तरुण कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. या मेळाव्याचं सूत्रसंचालन विजय हरसुरे व आभार प्रदर्शन योगेश आकिम यांनी केलं. सदर मेळावा यशस्वी करण्यासाठी दिनेश बडगू, नरेश गुलापल्ली, श्याम आडम, चंटी बिटला, बाळकृष्ण मल्याळ, मधुकर चिल्लाळ, बालाजी तुम्मा, नागेश जल्ला, कुमार येलगेटी, प्रभाकर गेंट्याल, राजेंद्र गेंट्याल, राधा गोपाल बंडी आदींनी परिश्रम घेतला.
पण ఒకటే ఆడకు నర్సయ్య లక్ష్య జై శ్రీరామ్. జై శ్రీరామ్ అని చేసి పరమేశ్వర్ రాముడు మాకేం రస్తా చూపించిండు, అదే రస్తా నుంచి మాస్టర్ ముందు. ఏక పత్ని ఏక వచని ఇచ్చిన రాముడు.
Pindipol hospital, doctor Shrinivas Pindipol, doctor Geeta Pindipol यांच्या मार्गदर्शनाखाली खास रुग्णांसाठी पन्नास सुसज्ज बेड, सुपर डिलक्स रूमसह स्पेशल रूमची सोय, अद्ययावत I C U unit, O P D, I P D विभाग, modular O T, laparoscopy, general surgery, स्वतंत्र स्त्री व पुरुषांसाठी वॉर्ड, तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन. याशिवाय मेडिसिन, शस्त्रक्रिया, हृदयरोग, न्यूरोलॉजी, युरोलॉजी, अस्थिरोग, गॅस्ट्रोलॉजी, पॅथॉलॉजी, त्वचारोग, नेत्ररोग, फिजिओथेरपी, रेडिओलॉजी विभागासह विविध सेवा. चोवीस तास ॲम्ब्युलन्सची सोय. याशिवाय care, Bajaj Allianz, I C I C I, M D India, Medi Assist, Reliance General Insurance, Star, Niva कंपनीचे कॅशलेस फॅसिलिटी उपलब्ध. पिंडीपोल हॉस्पिटल, साईबाबा चौक, न्यू पाच्छापेठ, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा सव्वीस एक्कावन्न नऊशे तेहतीस. मोबाईल क्रमांक त्र्याण्णव शून्य नऊ पन्नास सत्तेचाळीस चौतीस, त्र्याण्णव त्र्याहत्तर नव्वद त्र्याहत्तर त्र्याहत्तर.